नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी: शरीराची कुठलीही हालचाल न करता पाण्यावर तासनतास तरंगणाऱ्या जलपरी वैष्णवी वाघ हिची. पाण्यात पोहणे ही सामान्य बाब. पोहताना उलटे पोहणे, पाण्यात डुबकी मारणे हे प्रकार आपण सर्रास पाहतो, परंतु पाण्यात कुठलीही शरीराची हालचाल न करता तरंगणे हे अशक्यच. परंतु आंबेगाव तालुक्यातील रांजणी गावातील वैष्णवी सुधीर वाघ हिने ही अशक्यप्राय गोष्ट नियमित सरावाने शक्य करून दाखवली आहे. वैष्णवी पाण्यावर 1 मिनिट, 2 मिनिट नव्हे तर तासनतास शरीराची हालचाल न करता तरंगते. या जलपरीचा या भागात कुतूहलाचा विषय बनला आहे. वैष्णवीच्या या तरंगण्याबाबत माहिती देतात तिचे वडील सुधीर सोपान वाघ.
मी वैष्णवीचे वडील सुधीर सोपान वाघ. मी रांजणी येथील असून मीरा वस्ती इथे, कारमळ्यातील मीरा वस्ती इथे राहतो. तर मला लहानपणापासूनच पोहण्याची आवड होती. मी लहानपणापासूनच आईवडिलांची भीती असताना सुद्धा मी इकडं बंधाऱ्यामध्ये वगैरे जाऊन पोहायला शिकलो त्यांच्यात चोरून नकळत. पण मला नंतर असं वाटलं का माझ्या मुलांना माझ्या देखत पोहायला येता आलं पाहिजे बाबा. त्याच्यामुळं मी मग माझे अशा सुट्ट्यांमध्ये शनिवार रविवार असला तर शेजारीच, घराच्या शेजारी इथं विहीर आहे. मग त्या विहिरीमध्येच माझ्या मुलांना मी स्वतः उतरवायचो विहिरीमध्ये. माझ्या मुलाला शिकवलं, पण माझी मुलगीसुद्धा होती. पण माझ्या दृष्टीनं असं वाटलं का मुलीसुद्धा त्याच्यामध्ये शिकल्या पाहिजे, म्हणून माझ्या मुलीला पण मी विहिरीमध्ये इथं शेजारीच पोहायला शिकवलं. मग माझा मुलगा, भावाची मुलं यांना पण सगळ्यांना असं शनिवार रविवार दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये वगैरे मी आपल्या विहिरीत पोहायला शिकवलं. त्याच्यानंतर वैष्णवी शिकली पोहायला, म्हणजे 4-8 दिवसामध्येच तिला चांगलं पोहायला यायला जमलं. मग नंतर आता माणूस सुईचं पोहत पोहत राहतं, पण ज्यावेळेस आपल्याला पाण्यामध्ये विश्रांती घ्यायची असते त्यावेळेस पाण्यावर उलटं पडून जर पोहलं तर माणसाला विश्रांती भेटते. म्हणून मग तिला मी म्हटलं उलटं होण्याची होऊन पोहण्याची तू प्रॅक्टिस कर, का जेणेकरून तुला जर दम लागला तर तुला विश्रांती म्हणून मिळेल. मग ती उलटी पोहायला सुरुवात केली. उलटी पोहता पोहता मला असं दिसलं तिचं का बाबा तिला हातपाय जास्त हलवावं लागत नाही उलटं पोहण्यामध्ये. तर मग पोहता पोहता तिला म्हटलं, तू बाबा तू असं शांत पडून राहा बरं, न हातपाय हलवता तू मला तरंगती का बघू दे किती. तर तिला सांगितलं मी, तर तिनं हातपाय हलवायचे बंद केले आणि नंतर ती पूर्णपणे अशी न हातपाय हलवता पाण्यावर तरंगली. तरंगली तर ते मला जरा थोडंसं आश्चर्य वाटलं का बाबा असं माणूस कोणी तरंगूच शकत नाही का बिना हातपाय हलवता पाण्यामध्ये तरंग. मग त्यानंतर मी तिला तसंच थांबायला सांगितलं. ती जवळजवळ 10, 15, 20 मिनिटं, अर्धा तास न हातपाय हलवता तरंगली. त्याच्यातून मला एक आश्चर्य वाटलं का बाबा ही न हातपाय हलवता सुद्धा किती पण वेळ राहू शकते. त्यानंतर मी इतर पण विहिरींमध्ये किंवा पाण्या तळ्यांमध्ये तिला आहे ना नंतर तीच प्रॅक्टिस केली. तिला जवळजवळ 2-2, 3-3 तास मी तसंच पाण्यावर तरंगून राहण्यासाठी सांगितलं. तर ती 3-3 तास आतापर्यंत 2.5 ते 3 तास ती पाण्यावर न कुठलाही हातपायाची मुवमेंट करता न हलवता ती पाण्यावर तरंगली. तेव्हा माझं असं म्हणणं आहे का सर्व पालकांनी, कोणी आई-वडील असेल तर त्यांनी ना सर्वांनी आपल्या मुलांना आहे ना, आजकाल वेळ कुठं सांगून येत नाही, तर पाण्यामध्ये जायचं असेल तर आपल्याला पोहणं जरुरी आहे. त्याच्यामुळं सगळ्या पालकांनी आपल्या मुलांना न घाबरता पोहायला शिकवावं, मुलगा असो किंवा मुलगी. त्यामुळं सर्वांना सगळ्या पालकांनी स्वतः उभं राहून शिकवायचं. बाकी कोणाची खबरदारी असं का कोणाला मुलांना एकटं पाठवायचं नाहीये. आपण स्वतः उभं राहून मुलांना शिकवायचं आणि त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायची. पोहलं तर पोहणं हा व्यायाम आहे, एक चांगला व्यायाम आहे. त्याच्यामुळं पोहल्यानंतर सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्या पालकांनी सर्व मुलांना असं पोहण्याला शिकवावं. बस.
माझं नाव वाघ वैष्णवी सुधीर. मी रांजणी इथे राहते. माझं पाचवी ते दहावीचं शिक्षण नरसिंह विद्यालय रांजणी येथे पूर्ण झालं व 11वी आणि 12वी गुरुवर्य रापे सबनीस विद्या मंदिर नारायणगाव येथे झालं. आता मी ग्रॅज्युएशन समर्थ कॉलेज बेल्हे येथे करत आहे. आता मी समर्थ बेल्हेमध्ये जो ग्रॅज्युएशन करत आहे, म्हणजे माझ्या कोर्सचं नाव BCA आहे. BCA झाल्यावर मला नंतर MCA करायचं आहे. MCA झाल्यावर जॉब करायचा ITमध्ये. मी कोरोना काळात सुट्टी होती तेव्हा सराव म्हणून नाही का एक थोडा विरंगुळा म्हणून पोहायला शिकायचं म्हणून विहिरीत उतरलो, पण सरावाने जरा जास्तच पोहण्यात मजा येऊ लागली. शनिवार रविवार सुट्टी असायच्या त्यावेळेस आम्ही पोहण्याचा सराव करू लागलो. माझ्या वडिलांनी मला पोहण्यास शिकवले, परंतु उलटे पोहायचे काही सोपे नाही, पण हळूहळू सरावाने मी उलटे पोहू लागले. त्यानंतर मला हळूहळू जाणवू लागले की मी पाण्यावर तरंगू शकते. मी की आत्तापर्यंत किमान 2 ते 3 तास पाण्यावर तरंगले आहे. तसंच माझा भाऊ, छोटा भाऊ, तो पण असंच पाण्यावर तरंगतो. त्याचे वय 7 वर्ष आहे.
तो आत्ता गुरुवर्य रा. प. सबनीस विद्या मंदिर इथे शिकत आहे. त्याचे नाव ऋषी अमोल वाघ आहे. पोहण्यासाठी आपण जर विहिरीत पोहायला गेलो तर आपल्यासोबत कोणतरी एक ज्येष्ठ नागरिक किंवा मोठी व्यक्ती पाहिजे, आपले आई वडील पाहिजे आपण, कारण की पोहणे हे सोपे नाही. एकदा पाण्यात जाणे ही पण भीती सोडावी लागती. त्याच्यामुळं सोबत कोणतरी मोठा असेल तरच पोहण्यास जावे. पोहण्याने खूप चांगला व्यायाम होतो. आपण सहसा व्यायाम करायचं टाळतो, पण एक पोहणे ही मज्जा पण आहे, पण त्यातून आपला व्यायाम पण चांगल्या प्रकारे होतो. इथले मळ्यातल्या पोरी पोरं सगळे माझ्यामुळं पोहायला शिकले. म्हणजे नाही का, एक सगळे बाबा एकत्र आल्यावर मग सगळे पोहतात, चांगल्या प्रकारे शिकलेत. त्या मग मी असं म्हणते की सगळ्यांनी पोहणं हा चांगला व्यायाम आहे. मग सगळ्यांनी आपल्या घरात असतात, आपण गावाकडे राहतो, प्रत्येकाच्या घरी विहीर असती, तळे असतात, शेततळे. प्रत्येकाने पोहण्याचा सराव करावा आणि चांगल्या प्रकारे आपला व्यायाम पण होईल.